मंडळी मावरं धवायला घेतले.
तर मित्रांनो बघा मावरा किती आलेला आहे बघा. वरती चढला होता सर्व मावरा. आपला रोशन भाऊ घेऊन आला या बाजूला.
पकड घे पटापट.
बघा किती आलाय ते मावरा.
वाव पण आले, सोडून देऊ आपण.
तर मित्रांनो बघा विषारी साप आहे समुद्रातील, कसला मोठा आहे बघा. त्याला आपण सोडून देऊ पाण्यात. तर मंडळी चिखल बघा किती आहे, पाय बघा किती गाठतो गुडघ्यापर्यंत.
प्रशांत, अजून जेवढं फास्ट जाऊ ना तेवढं चांगलं आहे.
तर मित्रांनो आपला आकाश भाऊ वाव पकडून दाखवणार आहे आता बघा हाताने.
बाबा आळशी चावू शकते ते. शेवरी खाली आवकी वाव आहे पण असली मोठी शेवरी खाली तिने.
तर मंडळी छोट्या वाण्यात होतो, बघा आपल्याला किती मासे सापडले आहेत ते. वाव सापडलेला आहे या बाजूला, एक इकडे आहे वाव आणि एक याच्या खाली आहे बघा. बघा आणि याची साईज बघा मित्रांनो किती मोठा आहे तो. तर नमस्कार मंडळी, कसे काय मजेत ना असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र Shubhameher पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आकाश भाऊसोबत आले होतो वाना मासेमारी करण्यासाठी. लहान वाना होता. तर मित्रांनो बघा तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये आपण आज कोणासोबत आलो आहोत. वाना मासेमारी करण्यासाठी आलो होतो. तर बघूया वाना मासेला आपल्याला काय सापडते. जे सापडेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेलच. तर चला बघूया.
आता वाना सुका पडलाय. आता एका साईडने आपण म्हावरं पकडायला उतरणार आहे. बघा आपण बोसकं पण वरून ठेवले. आता बघू काय मिळते बोसक्याला. चला आता पहिला वॉल मारून घेतो. तर मंडळी पहिला वॉल मारा घेतलाय. आज आपण तिघ जण आहे, तर बघू काय मिळते आपल्याला. सापायला दोन प्रकार जाईल आणि एक एक किनारा आहे, एक वाव आहे. किती मोबाईल? वाव पण आले, सोडून देऊ आपण.
मावरा बघा मित्रांनो किती पडलाय.
आता छोटं मावळं सोडून द्यायला लागेल, पटकन निवडून घेऊ मंडळी आपण.
तर मित्रांनो मावरा निवडताय आपला आकाश भाऊ. मोठी. तर मित्रांनो बघा विषारी साप आहे समुद्रातील, कसला मोठा आहे बघा. त्याला आपण सोडून देऊ पाण्यात. चालला तोच पाण्यामध्ये. हे बघा कसा जातोय, गेला.
धरायचा होता.
तर मित्रांनो पिलसाची साईज बघा किती मोठी आहे. हे बघा साईज तर बघा. आणि या बाजूला वाव लागलेले आहे.
आपण परत जाऊ चल.
तर मंडळी चिखल बघा किती आहे, पाय बघा किती काढतो गुडघ्यापर्यंत. आणि चालल्यात ते म्हणजे आपण रोशन भाऊकडे चालल्यात तिकडे.
बघूया आपल्याला काय आहे ते. तिकडे वाव सापडलेले आहे, वाव आहे, वाव आहे ना त्या बाजूला.
गेली घालविली तर
घालवेली सांगतो, घालवली सांगतो. तर बघूया तो तिकडून वरपासून खालपर्यंत आलाय, त्याला काय मावरा सापडलाय ते दाखवतो तुम्हाला.
सोन्या बघ तुझ्या. तर रोशन वलटी बाण टाकायला लागेल पटकन. टोल टोल
तोर आहे बघा या बाजूला,
पकड
वलटीवर जाऊ.
तोर बघा जिवंत,
पटकन बाण टाक डायरेक्ट काय जाऊ वरती हो थोडे बाण टाक डायरेक्ट. काय झालं?
दात बघायचे
मोठी आल्या.
नेमके.
हा कर आता, थांब आता मग
चार होती चार.
ये ना तू.
तर मित्रांनो बघा वाव आहे इकडे या बाजूला. हे बघा कशी जाते पोहत.
रोशन आज भावरच नाही ना काय
का
आई. रोशनला वावला घेतेच चालणार रोशन ठेवलेली. रोशन पाय पडला. वावीच्या तोंडाला माकूल आहे का? वाव होते बघू. मागेली शेवरी मोठी पकड जा.
हिले हातानच
बरं आहे ना.
पिलसा बघा
मागेली ती पिलता बोलतो.
मागेले आहे तो, पिलसा नाही,
मागेली
काय मागे नाही
मागेले आहे,
मागेली
बघा
मागेले मागे नाही रे, मागेले.
पिलसाची जात असते पण दुसरी अलग असते थोडी. राहिली
हे वाव आहे या बाजूला
रोशन पकडून काय नाही तर
तोर.
एक शिवरी
कोलबे दिवस तिथे कोलबे बघ. थोडं थोडं रोशन मावरा उचल ती कोलबी, चल रोशन.
बचका मारू काय?
मग
बकरा आहे.
तू काय पाका पकडते?
केंड.
अप्पर फिश. चल रे रोशन, चल आपण देव आणून जाऊ मी.
हा चल. रोशन भाऊ चाललाय टप घेऊन. हा घाटात बघा किती मित्रांनो चिखलात.
अटकलं फील करून. फुटबॉल पिवली.
तर मित्रांनो हे बघा, काय बोलतो याला?
मांगेली बोलतो, काही ठिकाणी पिलसा बोलतो, पण मांगेली.
मांगेली बोलतो आम्ही पण त्याला, मांगीन बोलतो, मांगीन. हे बघा
तिचं मांस नरम असते खायला. पिलसाचं कडक असते ना, हिचं नरम असते. नाही बघा बड्डी.
बड्डी आहे इकडे, दोन दोन लागल्यात. बघा मित्रांनो किती ताकद लावते. हा पहिला आहे, हा आता दुसरा एक आणि तिसरा त्या कोपऱ्यात आहे. दोन आणि हा तिसरा एक आहे तिकडे.
तिसरा रोशन साठी ठेवीला आहे. चल रोशन, तुझ्यासाठी ठेवीला आहे. बघायला येऊ का तू पक.
तर मित्रांनो आपला आकाश भाऊ वाव पकडून दाखवणार आहे आता. बघा हाताने
बाबा आळशी चावू शकते ती.
काय
शेवरी खाली नाही आवकी वावा आहे, पण असली मोठी शेवरी खाली तिने. <laughs> माहित आहे बघ, पोटन शेवरी आहे ती.
काय खाल्लं तिने?
असली शेवरी आहे पोटन तिची.
अख्खी गिळली आहे वाटते.
मग काय माकुलची शे बघ, माकुलची आहे रेषा वाटते.
माकुल पण खालाय वाटते.
हा माकुल खालाय, माकुल
माकुलच खाल्ला काय?
माकुल पण खालाय.
बघा.
माकुल नाही, गल फाडून वाटते. वाकटी
हा वागते आहे.
खाली.
एवढं काय खाल्ले वावीने? चल रोशन पटापट.
हे रोशन भाऊला मावरा भेटला या बाजूला. हे बघा. तर मित्रांनो बघा मावरा किती आलेला आहे बघा. वरती चढला होता सर्व मावरा, आपला रोशन भाऊ घेऊन आला या बाजूला.
रोशन पकड घे पटापट.
हे बघा किती आलाय ते मावरा. तो बघ त्या बाजूला आहे बघ.
<laughs>
आजच करतो तो. अरे आज घेतला नाही ना.
तो बघ एक तिकडे आहे बघ, तो बघ. तर मित्रांनो बघा मावरा, हे बघ इकडे आहे बघ,
नाही नाही
चिखल उडवत आहे पुन्हा. हे बघा एक तिकडे होता रे आतमध्ये, तिकडून तर आणला का?
काय
तो बघ, तो बघ, तो वरती चढलाय बघ.
तो येईल तो. ऐंशी क्लोज करू पहिला.
तो बघ एक आहे बघ तिकडे मोठा दिसला का?
एक गेले रोशन तिथे काढी सोडो, काढी सोडो.
चिखल अकॅडमीतील तो.
एक दोन आलतो त्या एक दोन गेले मग काढी सोडत. बड्डा पकडलेच नाही तुम्ही, बड्डा पकडल्या
एक तू धर एक मी धरते.
धरलं मी नाही. धर धर
दोन धरले बड्डा, दाखव तू पण उचल चल.
हा मित्र चिकना मावरा आहे, माटी लागून तो काला पडला.
<laughs>
काला ऊन पण जा ना त्याच्यामुळे तो झालाय. अशी धुवूनची गोरा होईल.
रोशन, अजून जेवढं फास्ट जाऊ ना तेवढं चांगलं आहे. काही मावरं बघायला मिळेल मंडळी. पटापट उचलतो कारण की त्या वाण्यात मावरं बघायला मिळेल, या वाण्यात मावरं तर भेटलं नाही. येतो पटापट चल.
वरती आहे तो मोठे.
तर मित्रांनो वल मारायला गेलाय सुरुवात. पहिली वर मारून झाली होती त्याला एवढा मावरा सापडला. हे बघा आता दुसरी वल मारायला घेतलाय, बघूया किती मावरा सापडते.
इथे रोशन सोडू करतो करतो.
नीट वर मार. अरे कैसा होगा तेरा. हातामध्ये गेला. आता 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 पाणी सुकलंय. तुझं तुझं ना रोशन का नाही जमलं फक्त. आपण टाकी दो नाही तर दवी थोडा रे. आपण टाकी दो. ओके पकड. काय टाइमपास केला ना ते मिळणार नाही. तो आणखी पटापट घेऊ. चला मंडळी जायला वाना पेलू त्या वाण्याने चाललो होतो.
राहिला आम्ही.
मोठ्या वाण्यात.
हां ठेव कॅमेरा.
चल चल क्रॉप.
ती ओढी सोडत आहे तिथं. मंडळी माहोर धावायला घेतले. टाकायचे तो जेव थोडा टाक. पाय वरती घे, वापर पाय वरती घे थोडा.
मार करतो. शिंगाले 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 पुणे शिंगाले शिंगाले.
मंडळी प्रत्येक दिवस एकसारखा नसते. आज माहोरं खालीच गेले, काय सांगू नाही शकत. कोणी भुसा पण मांडला असेल, फेरा मारला असेल, कारण की आपल्यालाच नाही मावरं, इथे पण नाही, इथे पण नाही मावरं पडले. आता मोठ्या वाण्यात जाऊ, आता बघू केवढं मावरं आहे मोठ्या वाण्यामध्ये. चल.
तर मंडळी छोट्या वाण्यात होतो. हे बघा आपल्याला किती मासे सापडले आहेत ते. वाव सापडलेला आहे या बाजूला, एक इकडे आहे वाव आणि एक याच्या खाली आहे बघा. बघा आणि याची साईज बघा मित्रांनो किती मोठा आहे तो. आणि या बाजूला पण सापडल्यात. तर मंडळी मावरा निवडायचं काम चालू आहे. मावरा निवडत आहेत सर्व, मोठं बारीक सर्व काढत आहेत. आणि टोर लागलेली आहे बघा किती मोठी.
मोठी आहे. ही पण ह्याच्यात टाकू ना.
गपचू दिला गपचू. दाबते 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 आवरा.
तर मंडळी, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.